नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर एक घातांकाचा प्रश्न आहे. 2चा तिसरा घातांक गुणिले 4चा दुसरा गुणिले 27चा दुसरा भागिले 3च्या डोक्यावर 2 आणि त्याच्या डोक्यावर तिसरा घातांक गुणिले 8चा दुसरा घातांक बरोबर किती. तर मुलांनो, अशा प्रकारचा प्रश्न सोडवताना काय करायचं, अगोदर सगळ्यांचा पाया समान करून घ्यायचा. म्हणजे काय, 2चा घातांक तिसरा आहे तसे तसा लिहा, गुणिले 4चं कन्व्हर्जन मुलांनो 2च्या घातांकामध्ये होत असतं. 4 म्हणजे 2चा दुसरा घातांक आणि ऑलरेडी त्याच्या डोक्यावर कितवा घातांक दिलाय मला, दुसरा आहे. गुणिले 27 म्हणजे मुलांनो हा 3चा तिसरा घातांक असतो आणि त्याच्या डोक्यावर आपला पहिला दुसरा घातांक आहे, त्याला भागिले मुलांनो आता 3च्या डोक्यावर दुसरा आणि त्याच्या डोक्यावर तिसरा घातांक आहे. घातांकांचा काय होत असतो, गुणाकार होतो, म्हणून बेत्रिक 6 झालं आणि गुणिले 8चं कन्व्हर्जन मुलांनो परत 2च्या घातांकामध्ये करा. 8 म्हणजे 2चा तिसरा घातांक असतो आणि त्याच्या डोक्यावर आपला पहिला घातांक किती आहे, 2 आहे. तर पहा मुलांनो, मग 2चा तिसरा घातांक गुणिले 2च्या डोक्यावर बेदोनी किती झाले 4 गुणिले 3च्या डोक्यावर 3 दोने झाले 6, त्याला छेदस्थानी 3च्या डोक्यावर सहावा घातांक आलेला आहे आणि गुणिले 2च्या डोक्यावर बेत्रिकी झाले मुलांनो 6. ओके, मग आता भागाकारामध्ये वरती 3च्या डोक्यावर सहावा घातांक, खाली पण 3च्या डोक्यावर सहावा घातांक आहे, कॅन्सल होईल. त्याच्यानंतर मुलांनो वरती काय करायचंय, 2चा तिसरा आणि 2चा चौथा घातांक आहे. घातांकाचा जो पहिला नियम आहे आपण तो वापरूया. पाया समान असेल तर एकदाच घ्या आणि घातांकाची बेरीज करा. 3 आणि 4 होतील 7 आणि त्याला छेदस्थानी 2चा सहावा घातांक आपल्याकडे आहे. मग मुलांनो भागाकाराचा नियम या ठिकाणी आहे आता की पाया समान असेल तर एकदाच घ्या आणि घातांकांची भागाकारामध्ये काय केली जाते, वजाबाकी करतात. म्हणून वरती होता 7 आणि खालचा 6 वरती गेल्यावर वजा झाला, बरोबर 2च्या डोक्यावर 7 मधून 6 गेला मुलांनो 1, म्हणजे 2च्या डोक्यावर 1 घातांक आहे आणि 2चा 1 घातांक म्हणजे त्याचं उत्तर किती मिळालंय मुलांनो, आपल्याला फक्त 2 मिळालेलं आहे. धन्यवाद.